Hey guys, welcome back to my new vlog. तर आज आहे नागपंचमी. आता वाजले दुपारचे अडीच तीन वाजले असतील. तर आत्ताच उठवलं मी बाळांना आणि त्यांना केळी खायला दिली. तर किवी पण होतं, पण किवी खूप आंबट होतं, त्यामुळे ते मीच खाल्लं कसं कसं.
काय बाबू, काय रे, काय झालं हसायला तुला एवढं?
आणि
तुला एवढं हसायला काय झालं? हा दादा, काय रे दादा? दाद्या दादा तू काय खडे खातो? अय किती पसारा करून ठेवता रे, सारखं सारखं मी उचलायचं का पसारा? आता खडे खा माती भिंतीचे काढून. हा हा गुड बॉय, बाहेर फेकून देतोस. अहो मला मारतो, मलाच नको. इकडे आपलं बॉल कुठे? बॉल.
तर मी डाळ शिजवून घेतली आता चारशे. तेवढं झाली आमची डॉली डॉली माऊ. तर बघा आता हा चिकू, तिला तर काही सोडतच नाही आल्यावरती.
नको चिकू बाळा, तिची केस लागते. आज दोघांना इतकी आवडते ती माऊ का विचारायचंच नाही. ऐ अरे चावेल ना ती.
तर डाळ शिजवण्यासाठी मी गूळ कापून घेतला सुरीने आणि सुंठ, वेलची आणि थोडीशी साखर घेऊन ते मिक्सरला बारीक केलं, ते पण त्यामध्ये टाकलं आणि मस्त अशी डाळ शिजवून घेतली मी. आणि तांदूळ निवडत होते भात घालण्यासाठी, तर बाळांना बघायला गेले काय करतात ते, तर बघता बघता चिकून पटकन ते बुचकुलीभर तांदूळ घेतले आणि सगळे सांडवले.
तांदूळ सांडवता काय रे चिकू? अरे काय, मला वाटतं तू मला घाबरतो. काय नाही घाबरत तू मला.
नंतर मग मला वाटायचं होतं पुरण, तर पुरणाची चाळण आहे माझ्याकडं, तर त्याने मी पुरण वाटण्याचा प्रयत्न करत होते. मी आत्तापर्यंत जितक्या जितक्या वेळा पुरणपोळ्या बनवल्यात कधीच अशा परफेक्ट नाही झालेल्या. मला पुरणपोळी येतच नाही, मी मान्य करते मला येत नाही. हा हा असा स्वयंपाक आहे पुरणपोळीचा जो मला येत नाही आणि यांना आवडतच नाही पुरणपोळ्या, त्यामुळे मी इतकं जास्त त्यात नाही सारखं सारखी बनवत, कधीतरीच बनवते. आता श्रावण महिन्यातला पहिलाच सण होता आज, म्हणून म्हटलं आज बनवाव्या. तर येतात कशा कशा बनवते मी, असं नाही का अजिबातच नाही, पण ठीकठाक बनवते. कधी होतात चांगल्या, कधी नाही. तर आता हे पुरण झाले एकदम कोरडं कोरडं, तर ते शिजली, कमी शिजली थोडी डाळ. मला वाटलं शिजली, मी दाबून बघली तर शिजल्यासारखी वाटली आणि आत्ता वाटते तर वाटते कुठं मला. तर मग मी एक अक्कल लावली थोडीशी जरा. मग मी काय केलं, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये भरलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये ते कोरडं कोरडं झालं ना, मग मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं, तर मग मिक्सरला बारीक केलं, तर झाली मग ते डाळ बारीक. म्हटलं बरं झालं, चला झाली आता काय, नाहीतर मला टेन्शनच येते पुरणाचं, जर बिघडलं तर बिघडूनच जाते, मग काहीच काहीच येत नाही, काहीच होत नाही. मग हे घाला ते घाला, काय पोहे वगैरे घाला. मी एक दोन ट्राय ते पण ट्राय केलं होतं. त्यानंतर मी कणिक मळलं, कणिक तर कणिकच थोडंसं पातळच मळायला लागतं, थोडंसं असं म्हणजे जास्त राट नाही मळायचं, म्हणजे असं मऊ मऊ लुसलुशीत मस्त मग पुरणपोळ्या होतात. तर मग त्यावर तेल वगैरे लावून कसं मस्त असं मी कणिक खारी खोबऱ्याचे लाडू बनवलेले आहेत. तर मग त्यानंतर ते मी त्या बाळांना खायला घातले आणि मी पण खाल्ले.
इकडे ना.
नंतर मग मी घेतल्या पुरणपोळ्या बनवायला. त्यासाठी मी पीठ आधी चांगलं घट्ट मळून असं घेतलं, म्हणजे असं त्याला चांगलं चांगलं मळमळू घेतलं. आणि मग <laughs> खूप देवांची नावं घेऊन मी केली सुरुवात पुरणपोळ्या बनवायला. पहिली पहिली पुरणपोळी तर अक्षरशः बिघडलीच होती, पूर्ण अशी पूर्ण नाही तुटली पण अशी चिरं गेल्या चिरा गेल्या तिला खूप. तरी पण मग मी होप नाही सोडली, बनवतच होते मी. दोन तीन दोन तीन मी चाडी पण बनवून ठेवली होती, पुरण भरून ठेवलं होतं. आणि मग बघा तुम्ही आता तुम्ही पण बघू शकता माझी पहिली पुरणपोळी कशी झाली होती. असं नाही का हे पहिल्यांदाच होतं, मी जेव्हा जेव्हा करते ते बघा तुटली ती, जेव्हा जेव्हा बनवते तेव्हा असंच होतं नेहमी. त्यामुळं मला बनवायला पण आवडत नाही, खायला आवडतात तशा कसं काही नाही, मी जास्त नाही पण थोडं थोडं खाते, मला गोड जास्त आवडत नाही खायला. त्यानंतर नंतर बघा ही एकच अशी पुरणपोळी ती शेवटी माझी फुगली आणि मग मला इतका आनंद झाला का काय सांगू आता, कारण मग असं खूप भारी वाटतं. येत नव्हती ना मला आणि झाली फायनली फुगली, मस्त चांगली झाली. पुरणपोळ्या चवीला एकदम खरंच मस्त लागतात. त्यानंतर मग मी नैवेद्य भरले आणि ते ठेवायला गेले होते. श आणि मग तर देवाला मी दिवा लावला, धूप लावलं आणि नैवेद्य पण ठेवला आणि दर्शन पण घेतलं. त्यानंतर मग ते सगळे नैवेद्य वगैरे घेऊन मी बाहेर तुळशीला आणि नंदी नंदीला आणि पिंड पण आहे ना, तर मग तिथं पण मी पूजा केली, तिथं पण नैवेद्य ठेवले. आणि अगरबत्ती मी पेटूनच आणली होती घरातून, कारण बाहेर खूप सारखाच पाऊस चालला होता आणि हवासुद्धा खूप सुटली होती आणि त्यामुळेच मग मी काही जास्त रेडी वगैरे झाले नाही, कारण आणि मला वेळही नव्हता, हे बाळांमुळं टाईमच नाही भेटत. तर मी कसं बसं थोडंसं केलं असतं, पण हे पावसामुळे तर इतकं किचकिच किचकिच तर साडी तर घालू पण नाही वाटत, त्यामुळं मी तसंच मग पूजा वगैरे केली. आणि त्यानंतर मी गेले राणी आणि लक्ष्मीकडं. तर राणीसाठी मी भाकर आणली होती, पण आण आणली नव्हती कारण मी आणणार होते नंतर, तिला आहेत घरामध्ये. फक्त मग मी लक्ष्मीलाच फक्त हळदी कुंकू लावून तिला नैवेद्य दिला, कारण ती पण आपली <laughs> देवच आहे ना, त्यामुळे तिला पण नैवेद्य दाखवतात ना. मग तिला तिच्या तिच्या पण मी पाया पडले, तिला <laughs> खायला दिलं. त्यानंतर मग मी निघाले होते वारुळाला. तर हिला वाटलं मी मला का नाही दिलं, तर तिला पण मी देत असते ना, ती प्रेग्नंट आहे ना राणी, त्यामुळे मी तिला नेहमी देत असते ना, त्यामुळे तिला वाटलं मला का नाही दिलं हिने खायला आज. तर त्यानंतर मी आमच्या घराच्या पाठीमागंच वारूळ होता आधी, पण आत्ता नाही दिसत तिथं, पण मग तिथंच मी पूजा केली, कारण पावसामुळे जास्त जाता आलं नाही लांब कुठं. आणि मग तिथं मी पूजा केली.
आणि तिथं दूध वगैरे, शेंगदाणे, अगरबत्ती लावून दर्शन वगैरे घेतलं. बाहेर आल्यावर इतकी थंडी वाजत होती आज, एकदम सारखाच पाऊस चालू आहे ना, त्यामुळं असंच होते. तर मग पूजा वगैरे केली मी सगळंच. मग नंतर दूध वगैरे शेंगदाणे म्हटलं आता हे कशाला घरी न्यायचं, तर मग सगळंच मी तिथं वाहिलं आणि नागोबा नागोबाचं दर्शन घेतलं आणि देवाला म्हटलं प्लीज आमच्या इथं जास्त <laughs> कोणाला काही करू नकोस, कारण आमच्या घरा आजूबाजूला सगळं रान आहे ना, त्यामुळे सारखे साप वगैरे निघत असतात.
हो, काय आलं? काय करू? फिरवू तुला घोड्यावरती? तुकडूक तुकडूक करून दाखव चल एकदा. तुकडूक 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 करा. पायात अडकतोय, थांब, हात काढा. ये तुकडूक तुकडूक कर कर. अय्यो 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 अय्यो, वा. उतरायचंय? उतर ना मग, तुला येते उतरता, उतर. नाही उतरायचं तुला, नौटंकी. चला घरात, घरात ये, चला बाहेर थंडी वाजते. काय करतो तू? करा चपाती, करा करा चपाती, चपाती करा. चपाती कशी करायची? कर मम्मा कशी चपाती करती, कर ना चपाती, कर ना अशी लाटा चपाती लाटा. Very good very good very good. अरे वा, करा करा, परत करा, परत करा, परत करा. Very good very good. या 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 या. कसं कसं? या या या. त्यांना सांगा, तू सांग मला, तू सांग. सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ब्लॉग संपूर्ण पहा. चला तर बाय बाय, टेक केअर आणि thank you so much पूर्ण ब्लॉग पाहिल्याबद्दल. आता आम्ही जेवण करतो मस्तपैकी.